नमस्कार. आत्ता आपण थोडेसे व्हिडिओ पाहिलेलेच असतील. हे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातली सुरुवात, पावसाळ्याची सुरुवात आपल्याबरोबर आपल्या परिसरात या ठिकाणी झालेली आहे, आपण पाहिलेली असेल. आणि या सर्व गोष्टींना माझ्या मते फक्त प्रशासन आणि प्रशासनच कारणीभूत आहे. तुम्हाला काय वाटतं? आता तुम्ही म्हणाल की प्रशासनच का? तर प्रशासन याच्यासाठी की करोडो रुपयाचे टेंडर या ठिकाणी पुणे महानगरपालिकेतर्फे काढले जातात. याच्यामध्ये ड्रेनेज सफाई असेल, नाला सफाई असेल, ड्रेनेज लाईन मोठ्या करणे असेल, पावसाळी लाईन टाकणे असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तुमच्या भागामध्ये ज्या भागामध्ये पाणी साचते त्या भागामध्ये ड्रेनेज लाईन किंवा पावसाळी पाण्याची लाईन पूर्ण अद्ययावत आहे का? मोठे मोठ्या लाईन आहेत का? तुम्हाला क कदाचित याची कल्पना आहे? जर तुमच्या भागामध्ये पावसाळी लाईन नसतील तर ह्याला जबाबदार कोण? ह्याला जबाबदार आहे प्रशासन. कारण आपण बघतो की मोठ्या मोठ्या लाईट्स लावण्यासाठी, फुटपाथ बांधण्यासाठी ज्या ठिकाणी गरजेच्या गोष्टी नाही, गरज नसताना सुद्धा लाखो करोडो रुपये खर्च केले जातात फक्त सुशोभीकरणासाठी. आणि जे मुख्य गरज आहे ड्रेनेज लाईट, पाणी या मुख्य व्यवस्थेवर खर्च केला जातो का? सगळा खर्च फक्त कागदावरच केला जातो की ज्याने ज्याच्यामुळं एवढी मोठी भीषण परिस्थिती आपल्या भागामध्ये तयार होत आहे. आपण सर्वांनी प्रशासनाला जाब विचारलाच पाहिजे. मी तर विचारतोय, तुम्ही कधी विचारणार?